जनसुराज्य शक्ती पक्षाचा लवकरच आणखी एक मोठा धमाका. SANGLI जिल्हा फुटबॉल असोसिएशन अध्यक्षांचा सदस्यांच्या सोबत जनसुराज्यमध्ये जाहीर प्रवेश. छत्रपती शिवाजी क्रीडांगण करण्यासाठी निधी आणणार समितदादा कदम. मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण अद्ययावत करण्याचा जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांनी विश्वास दिल्याने SANGLI जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष जग्गू सय्यद यांच्यासह सदस्यांनी आज जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण अद्ययावत करण्यासाठी आलेला निधी परत गेला होता. त्यामुळे नाराज झालेले माजी उपमहापौर आनंदा देवमाने यांनी काही दिवसांपूर्वी शेकडो कार्यकर्त्यांसह जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणाला पावसाळ्यात तलावाचं स्वरूप येतं. फुटबॉल खेळ बंद पडण्याच्या मार्गावर असल्याने जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांनी लक्ष केंद्रित केले आहे. क्रीडांगण अद्ययावत करण्यासाठी क्रीडामंत्री यांची लवकरच भेट घेणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. आज फुटबॉल असोसिएशनने जाहीर प्रवेश करून त्यांच्यासोबत कायमस्वरूपी पाठीशी उभे राहण्याचे आश्वासन दिले आहे. जगू सय्यद यांच्यासोबत बाबू नरगुंदे, राकेश मिटकरी, राजेश कांबळे, इलाई नरवाडे, इस्माईल पठाण, नजीर बारगीर, जावेद बुजरुक यांच्यासह सदस्यांनी प्रवेश केला. यावेळी ज्येष्ठ नेते महादेव अण्णा कुरणे, प्रवीण धेंडे, आनंद सागर पुजारी, डॉक्टर पंकज म्हेत्रे, योगेश दरवंदर, अनिल देवकाते, कल्लाप्पा नाईक, अरविंद पाटील, नजीरभाई शेख, जयसिंग चव्हाण यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. लवकरच आणखीन एक मोठा धमाका जनसुराज्य शक्ती पक्ष करणार असल्याची माहिती समितदादा कदम यांनी दिली आहे.
आज या ठिकाणी आनंदराव देवमाने साहेबांचा प्रवेश त्या ठिकाणी झाल्यावरती एक प्रभाग सातमधील आणि इतर सर्वच परिसरातील कार्यकर्त्यांचा प्रवेशाचा ओघ एक चांगल्या पद्धतीने जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये त्या ठिकाणी चालू आहे. पक्षाचे अध्यक्ष आमदार विनय कोरे सावकार साहेब, महायुतीचे नेते आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब, एकनाथभाई शिंदे साहेब, त्याचबरोबर अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सर्वच प्रमुख कार्यकर्त्यांनी आज या ठिकाणी जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये महायुतीमध्ये एक प्रवेश केलेला आहे. एक जग्गू सय्यद हे नुसतं नाव नाही तर फुटबॉलचा एक त्या ठिकाणी आत्मा आहे. स्वर्गीय वसंतराव अग्रवाल यांच्यानंतर फुटबॉलचा वारसा एक चांगल्या पद्धतीनं चालू ठेवण्याचं काम त्या ठिकाणी जग्गूभाई सय्यद यांनी केलेलं आहे. एक चांगल्या विद्यार्थ्यांची त्या ठिकाणी त्याबरोबर खेळाडूंची एक चांगली फळी त्या ठिकाणी निर्माण केली आणि एक चांगली पिढी घडवण्याचा प्रयत्न आजच्या या कॉम्प्युटर आणि फोनच्या युगामध्ये जग्गूभैया कायम सातत्याने करतायत. आज देवमाने साहेबांकडं आणि आमच्याकडे त्यांनी एकच मागणी केली, मी माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांसह प्रवेश करतो. आणि राजूभाऊ कांबळे सर एक अतिशय उत्कृष्ट फुटबॉलपटू आणि एक चांगले प्रशिक्षक म्हणून त्यांनी कायम काम केलेले इतके वर्ष. या सगळ्यांनी एकच मागणी आज त्या ठिकाणी केली की फुटबॉलच्या ह्या खेळाडूंसाठी एक अत्यावश्यक असं हे शिवाजी स्टेडियमला करण्यात यावं आणि इथनं पुढच्या काळामध्ये राष्ट्रीय स्तरावरच्या फुटबॉल स्पर्धा ज्या आधी चालू राहायच्या त्या पुन्हा अशा चालू कराव्या अशा पद्धतीची मागणी त्यांनी केलेली आहे. तर मी या ठिकाणी आज ह्या सगळ्यांनाच ग्वाही देतो, लवकरच आपली क्रीडा मंत्र्यांची त्या ठिकाणी बैठक करून आणि नगरविकासमधनं एक चांगला भरीव तरतुदीचा निधी, त्याचबरोबर राज्याचे राज्यामध्ये ज्या ह्या सगळ्या वेगवेगळ्या स्पर्धा चालू आहेत चषक वगैरे, त्या स्पर्धा मिरजेत आणण्याचा प्रयत्न फुटबॉलच्या माध्यमातून आपण सगळेजण केला पाहिजे, करूया आपण. जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे नेते आदरणीय चंद्रकांत दादा यांच्याकडनं जिल्हा नियोजनमधनं विशेष निधी करून लवकरात लवकर हे खेळाडूंसाठी कशा पद्धतीनं क्रीडांगण खुलं केलं जाईल याचा आम्ही पाठपुरावा करून प्रयत्न करू. निश्चितरित्या एक चांगली पिढी घडवण्याचं कार्य या सर्व मंडळींनी केलं आहे. फक्त या सगळ्यांची एकच अट शर्त होती की आम्हाला त्या ठिकाणी एक चांगलं क्रीडांगण ह्या सगळ्या खेळाडूंसाठी फुटबॉलपटूंसाठी पाहिजे. जे एक स्वप्न या सगळ्यांनी मिळून बघितले ते साकार करण्याचा प्रयत्न आनंदराव देवमाने साहेब, महादेवअण्णा कुरणे हे सर्व संस्थापक जे त्या ठिकाणी फुटबॉल असोसिएशनचे आहेत त्या सगळ्यांच्या त्या स्वप्नाला पूर्ण करण्याचा निर्णय आम्ही आज या ठिकाणी घेतलेला आहे. आणि एक चांगल्या पद्धतीचं मिरज शहराला जे फुटबॉलमुळे नवलिक नावलौकिकता मिळाली होती ती पुढे नेण्याचं काम आम्ही सगळे निश्चित करणार आहोत आणि लवकरात लवकर हा क्रीडांगण खुलं करू. आज मी जग्गूभाई आणि देवमाने साहेब आणि महादेवांना विनंती करतो की त्यांनी सगळ्यांनी एक आराखडा तयार करावा. तो आराखडा आपण मुख्यमंत्र्यांना त्याचबरोबर सगळे स्थानिक लोकप्रतिनिधी दाखवून एक चांगल्या पद्धतीचं क्रीडांगण कसं तयार केलं जाईल याचा प्रयत्न आपण सगळेजण करूया आणि लवकरच हा क्रीडांगण खुलं कसं होईल ह्याचा प्रयत्न करूया. तुमच्या सगळ्यांचे पत्रकार बंधूंची औत्सुकता आहे, उत्सुकता लागलेली आहे सगळे की एक धमाका चालू केला दुसरा कधी, तर लवकरच दुसराही धमाका तुम्हाला सगळ्यांना बघायला मिळेल. जनसुराज्य शक्ती पक्षावर विश्वास ठेवून बऱ्याच सर्वच प्रमुख मंडळींनी त्या ठिकाणी निर्णय घ्यायचा निर्णय घेतलेला आहे. पण एक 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 करत आम्ही करणार आहे, सगळंच आम्ही करणार नाही आहे. एक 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 सगळं आमचे पत्ते आम्ही उघडण्याचं काम त्या ठिकाणी करणार आहे. तर लवकरच आणखी एक मोठा धमाका तुम्हाला सगळ्यांना बघायला मिळेल.
मी स्वतः जग्गू सय्यद अध्यक्ष, सगळे आम्ही जनस्वराज पक्षामध्ये आम्ही आणि आनंद यांच्यासोबत आम्ही सगळ्यांनी जनस्वराज पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आम्ही ते प्रवेश करण्याचं कारण का की आपल्या इथं फुटबॉल जरा कमी आहे, जरा आम्हाला दादा सुमित दादा आनंदा देवमाने सुमित दादाचा जरा सत सरकार लागला आम्हाला तर मिरजेमध्ये जरा बारकी बारकी पोरांना पोरं उगवतील आणि पोरं पुढं जातील सुमित दादाच्यामुळं. कोण नाही आहे आपल्याला सपोर्ट करणारा, आम्हाला सपोर्टचं लोक पाहिजे, सपोर्टची लोक पाहिजे आम्हाला. त्याच्यासाठी आम्ही सगळा फिरून आलो. आता चाळीस तीस चाळीस वर्ष झाले मला या फुटबॉलमध्ये असून, कोण बी माणूस फुटबॉलसाठी पुढं कोण येत नाही. आता दादाला आम्ही धरलोय, सुमित दादाला, आनंदा देवमान्याला. आता आम्हाला एक हे पाहिजे म्हणजे माणूस म्हणजे आम्हाला सपोर्ट करण्यासाठी, म्हणजे बारकी पोरं आमची स्टेटला नॅशनलला म्हणजे पुढं जायला पाहिजे. त्यांना आधार नाही म्हणून ते पोरं सगळी गरिबाची पोरं सगळी पाठीमागे सरकतात. मी एकटा मदत तेवढा करू शकत नाही, मला सपोर्ट राहिला आनंदाचा, दादाचा, म्हणून आम्ही काय केलं आता दादाच्या माध्यमानं आम्ही जनस्वराजमध्ये प्रवेश केलोय. आता ते ग्राउंडचं एक काम आहे, दादाला सांगितलंय ते ग्राउंडचं एक काम व्हायला पाहिजे. लई दिवस ते पाणी तिथं ता साठा लागलाय, ते निधी बी आली होती अडीच कोटी रुपये, ते बी परत गेली. आता कुठं आली कुठे गेली काय माहिती बी नाही ते मला. आता परत गेली, ते दादाला तेवढंच आश्वासन देतो, तेवढी निधी तेवढी घेऊन या आणि तेवढा ते आनंदाला देऊन तेवढं ते ग्राउंडचं पाण्याची व्यवस्था तेवढी आम्हाला सुलभ करून द्या. नाहीतर तिथं आम्ही तिथं काहीच नाही म्हणून आम्ही ह्या वर्षी लीग सामने आम्ही बिपेटला घेतलो की बंदिस्त नाही काय नाही, पाणी नाही, लोक येतात, गंजडी लोक येतात, खेळतात करतात, त्याच्यामुळं आम्हाला ते नको म्हणून आम्ही जातोय. दादाला एकच रिक्वेस्ट आहे, तेवढा ग्राउंड तयार आम्हाला बंदिस्त करून द्या, आम्ही तुमच्यावर लास्टपर्यंत आम्ही तुमच्याबरोबर संगत राहणार.
जनसुराज्य शक्ती पक्षातर्फे आम्ही या ठिकाणी आमचे जग्गू सय्यद फुटबॉल असोसिएशन आणि त्यांचा सगळा टीम, त्यानंतर त्यांचे संचालक सदस्य या ठिकाणी प्रवेश आज जनसुराज्य पक्षामध्ये केलेले आहेत. या ठिकाणी समितदादांच्या माध्यमातून आम्हाला क्रीडांगणासाठी मागच्या वेळेस भरपूर मदत झाली होती. त्यानंतर दादांच्या माध्यमातूनच माननीय मुख्यमंत्री यांच्याकडून आपल्या सात नंबर वार्डात कमीत कमी अडीच ते तीन कोटी रुपयाचा फंड आणला आणि त्याची कामं आता सुरुवात आहेत. काही कामं संपलेले आहेत, काही कामं दोन तीन कामं आता शिल्लक आहेत. दादांनी केव्हाही उद्घाटन घेतलेलं नाही, केव्हाही मी सांगितलेलं नाही की दादा मी काम केलं, दादाने काम केलं असं कुठेही सांगितलेलं नाही. परंतु जनमानसांच्या मनात दादांच्याबद्दल प्रेम आहे. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी एवढा निधी दिला हे आम्हाला इथं आल्यानंतर नाही, ह्याच्या अगोदर पण सांगितले होते. पण इथं ज्यावेळेला रस्ते चालू झाले त्यावेळेला आम्हाला सांगितले दादांनी हे आपण करायला लागलोय. तोपर्यंत दादांनी आम्हाला सांगितलेलं नव्हते की हे रस्ते करा ते रस्ते करा. त्यांच्या नियमानुसार आणि जे रस्ते खराब झाले असेच रस्ते त्यांनी या ठिकाणी केलेले आहेत. आमच्या या जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये आज आमचे मित्र जग्गू सय्यद यांनी प्रवेश केला. नक्कीच आम्ही फुटबॉल संघटना वाढ वाढण्यासाठी आणि फुटबॉलच्या स्टेडियमसाठी आम्ही नक्कीच माननीय मुख्यमंत्री साहेबांच्याकडे दादांच्या मार्फत जाऊन त्या क्रीडांगणाचं स्वरूप बदलण्याचा प्रयत्न करीन, एवढीच या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतो.
Bureau report, S B N Marathi, Miraj.